भर उन्हात डोक्यावर पदर घेत supriya sule यांनी आंदोलन छेडलं होतं. नेमकं त्यांची मागणी काय होती आणि त्यांनी हे आंदोलन का केलं होतं तेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच तुम्ही अजूनपर्यंत जर टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील बनेश्वर फाटा ते वनविभाग कमान या पवित्र देवस्थानाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करून सुद्धा शासन आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर खासदार supriya sule यांनी नऊ एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे उपोषणाला सुरुवात केली होती. जोपर्यंत रस्त्याच्या कामाची तारीख सांगत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचे supriya sule यांनी सांगितले होते. जोपर्यंत कामाची वर्क ऑर्डर निघत नाही तोपर्यंत मी उपोषणावर ठाम राहणार आहे. सध्या ऊन वाढत चाललंय, मी अन्न खाणार नाही असं सुद्धा supriya sule यांनी सांगितलं होतं. भर उन्हात आंदोलन करण्यासाठी त्या बसल्या होत्या. त्यांनी डोक्यावर पदर घेऊन उन्हात उपोषण सुरू केलं होतं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्न त्याग करेन असं सुद्धा supriya sule यांनी म्हटलं होतं. अखेर दोन मेला कामाला सुरुवात करण्याच्या कबुलीवर supriya sule यांनी उपोषण सोडलंय. पुण्याच्या भोर तालुक्यातील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सध्या त्याचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, त्याची दुरुस्ती करावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासन आणि प्रशासनाकडून केवळ तारीखच दिली जाते. यामुळे या विरोधात supriya sule यांनी उपोषण सुरू केलं होतं. याआधी सुद्धा प्रशासनाच्या सातत्यपूर्ण अनास्थेला कंटाळून चार मार्च पर्यंत चार मार्च रोजी उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिला होता. मात्र त्यापूर्वी तीन मार्च रोजी पी एम आर डी एच्या आयुक्तांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून पुढील एक आठवड्यात हा रस्ता दुरुस्त केला जाईल असा शब्द दिला होता. त्यामुळे काही कालावधीसाठी मी हे उपोषण स्थगित केलं होतं असं सुळेंनी म्हटलंय. पण महिना उलटून देखील कोणतीही कार्यवाही न झाल्याने supriya sule यांनी आजपासून बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. आम्ही शिवभक्त आहोत, आमच्या बनेश्वर मंदिरासाठी आम्ही कितीही वेळ उन्हात बसायला तयार आहोत. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांची मी भक्त आहे. मी त्याच संस्कारात वाढलेली आहे. त्यामुळे शांततेच्या मार्गाने आमच्या बनेश्वर मंदिराला आणि तिथल्या भक्तांना न्याय मिळेल यासाठी कितीही ऊन असलं तरी बसायची माझी तयारी आहे. बाकी सगळी पांडुरंगाची इच्छा असेल असं supriya sule यांनी सकाळी म्हटलं होतं.
या आंदोलनादरम्यान जितेंद्र डुडी यांच्यावर सरकारचा दबाव असल्याचा आरोप प्रशांत जगताप यांनी केला होता. supriya sule यांच्या आंदोलनाला यश मिळावे आणि प्रशासनाला जाग यावी यासाठी बनेश्वर मधील ग्रामस्थांनी मंदिरात जलाभिषेक आणि विधिवत पूजा सुद्धा केली होती. शिवलिंगावर अभिषेक करून गावकऱ्यांनी देवाला साकडं सुद्धा घातलं होतं. प्रशासनाच्या अनास्थेबद्दल ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. supriya sule यांनी पंधरा दिवसांमध्ये कामाला सुरुवात करा अशा प्रकारचं मत मांडलं होतं. त्यानंतर एक महिन्यामध्ये कामाला सुरुवात करू अशा प्रकारचे पत्र जिल्हा परिषदेच्या सीईओ यांनी पाठवलं. परंतु आता सुवर्ण मध्य काढत बावीस दिवसांनंतर म्हणजेच दोन मेला कामाला सुरुवात करण्याच्या कबुलीवर supriya sule यांनी त्यांचं उपोषण सोडलंय. supriya sule आज सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसल्या होत्या. प्रशासनाचे अधिकारी सुप्रिया सुळेंना उपोषणाच्या स्थळी भेटायला आले होते. यावेळी काम कधी सुरू होणार असल्याचं supriya sule यांनी विचारलं होतं. या कामाला अंदाजे पन्नास लाख लागत आहेत. डीपीसी कडून ते बजेट मंजूर करण्यात आलंय. आम्ही पावसाळ्यापूर्वी काम सुरू करू असे अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं होतं. मंत्री येतात तेव्हा रस्ता रात्रीतून तयार होतो. तुम्ही तारीख सांगा, ती सांगणार नसाल तर तुम्ही चहा घेऊन जा असं अधिकाऱ्यांना supriya sule यांनी सुनावलं होतं. त्यानंतर चौदा दिवसात काम सुरू करणार असाल तर उपोषण मागे घेणार नसल्याचं त्यांनी अधिकाऱ्यांना उपोषणस्थळी सांगितलं होतं. दिनांक नऊ मे पर्यंत रस्ता रस्त्याच्या कामाला सुरुवात करू असं अधिकारी म्हणत होते. पण अखेर त्या दोघांचाही सुवर्ण मध्य काळ काढत बावीस दिवसांनंतर म्हणजेच दोन मेला कामाला सुरुवात करणार असल्याचं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळी supriya sule यांनी त्यांचं उपोषण सोडले. supriya sule यांनी केलेल्या त्यांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय आणि ते सकाळपासूनच त्या उन्हात बसल्या होत्या आणि त्यांच्या उपोषणाला यश येण्यासाठी अनेकांनी प्रार्थना सुद्धा केली होती. शेवटी त्यांचं हे उपोषण आता त्यांनी मागे घेतलंय आणि आता रस्त्याच्या कामांना सुरुवात कधी होणार याची तारीख सांगण्यात आली आहे. पण आता ही तारीख सांगितल्यानंतर सुद्धा ते काम नक्की त्याच तारखेला सुरू होतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. supriya sule यांनी केलेल्या रस्त्याच्या कामांसंदर्भातील उपोषणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.